या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. मारहाण प्रकरणी आमदार दाते यांच्या पुतण्यावरती गुन्हा दाखल केला. या संदर्भात निलेश एकनाथ लंके यांनी सुपा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. सुपा एमआयडीसी मध्ये काम घेतल्याच्या कारणावरनं आमदार काशीनाथ दाते यांचा पुतण्या सुनील गणपत दाते याच्यासह त्याच्या इतर 3 साथीदारांनी ठेकेदारास लाकडी दांडक्यानं तसेच दगडानं मारहाण केली आहे. ठेकेदाराच्या मित्रालाही सुनील दाते त्याच्या टोळीनं मारहाण केली आहे आणि या संदर्भात nileshlanke यांनी सुपा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. या फिर्यादीमध्ये लंके असं म्हणतायत, सोमवारी 2 जून रोजी दुपारी 1 वाजता nileshlanke आणि त्यांचे मित्र अक्षय थोरात हे दोघे नगर पुणे महामार्गावरती हिंदुस्थान पेट्रोल पंपाच्या पासून अक्षय थोरात यांची कार एमआयडीसीतील सर्व्हिस रोडनं हंगा इथे निघाली होती आणि याच दरम्यान लंके आणि थोरात यांची कार जात असताना पाठीमागून काळ्या रंगाच्या गाडीनं त्यांच्या पुढे येऊन त्यांना मारहाण केली आहे. मारहाण सुरू असताना आरडाओरडा झाल्यानं लोक जमले. आपण यांचा काटा काढू, आता हे एमआयडीसी मध्ये कसं काम करतात ते पाहूच, अशी दमदाटी करत या चौघांनीही कारमधून पसार झाले. दरम्यान विधिमंडळाच्या लोगोसह विधानसभा सदस्य असं लिहिलेलं स्टिकर देखील त्या क्रेटा गाडीवरती लावण्यात आलं होतं. त्यामुळे आता आमदार दाते यांच्या पुतण्यावरती गुन्हा दाखल झाल्यामुळे मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. दाते यांनी आता दहशत सुरू केली का असं देखील म्हटलं जात आहे. देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध. तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.